नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. सर्वात प्रथम तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. वरून जरी कडक दिसले पण आतून एकदम खुसखुशीत. त्यासाठी एक वाटी तीळ घेतलेले, छान भाजून घ्यायचे मध्यम गॅसवरती. तीळ भाजून झाले की अर्धी वाटी शेंगदाणे, तेही चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की ह्याच्यामध्ये डाळ्यांचा वापर केलेला आहे. पाव वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत. थंड झालं की मिक्सरला हलकंसं ग्राइंड करून घ्यायचं. ह्याच्यामध्येच तीळ आणि वेलदोडे पावडर सर्व मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला पाक बनवायचा आहे, त्यासाठी 1 चमचा तूप आणि 1.5 वाटी गूळ घेतलेले आहे. जेवढं सारण असेल त्याच्या निम्मं गूळ घ्यायचं. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर अधिक घ्या. इथे आपण छान असा कडक पाक बनवणार आहोत. गूळ इथे साधाच घेतलेला आहे. छान असा कुरकुरीत पाक झाला की त्याच्यामध्ये एक सिक्रेट वस्तूमध्ये ह्याच्यामध्ये मी पाव चमचा खायचा सोडा टाकला.
आता पूर्ण कडक त्याच्यामुळे कडक झाला ना, साधा लाडू बनवलेला आहे.
त्याच्यामुळे गूळ एकदम हलकं होतं आणि सर्व तीळ त्याच्यामध्ये टाकून एकजीव करून घेतले. आता सारण गरम होण्यासाठी खाली मी गरम पाणी ठेवलं आणि वरती कढई ठेवली. आणि सर्वात सोपे असे लाडू इथे बनवले जातात, अजिबात हाताला चटका लागत नाही. एका चमच्याच्या साहाय्याने मी सर्व लाडू हे सारण काढून घेतले आणि लाडू वळून घेतले. वरून जरी कडक असले तरी आतून कुरकुरीत आणि खुसखुशीत लाडू. आणि हो, अजिबात सारण बघा कढईला चिटकलेला नाही आहे. हे लाडू तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.